गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी उकडीचे मोदक करायची इच्छा आहे, पण आजपर्यंत कधी मोदक केले नसतील. पहिल्यांदा जर तुम्ही मोदक करत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण अगदी कोणालाही करता येतील इतक्या सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा असेल तर त्यासाठीचं परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. तांदळाच्या पिठाची उकड करताना तांदळाच्या पिठासोबत आपण एक सिक्रेट पदार्थ ॲड करणार आहोत, ज्यामुळे उकड छान लवचिक होते आणि त्यामुळे मोदकाला अजिबात तडे जात नाही किंवा मोदक अजिबात फुटत नाही. बोटांनी पारी न करता पारी लाटून करणार आहोत, त्यामुळे पारी छान पातळही होते आणि पटकन होते. आणि अगदी सोप्या पद्धतीने मोदकाला छान कळ्या कशा द्यायच्या तेही या व्हिडिओत सांगणार आहे. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी 21 उकडीचे मोदक करायचे असतील तर त्याचं अगदी योग्य प्रमाण आणि अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते बघणार आहोत. व्हिडिओमध्ये मी भरपूर टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता जरूर शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात सुरुवातीला आपण मोदकाचं सारण करून घेऊया. एका पॅनमध्ये मी 1 चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. तूप वितळलं की यामध्ये अर्धा चमचा खसखस घालून घेतली आहे. खसखशीचा थोडासा रंग बदलेपर्यंत खसखस परतून घेऊया. मोदकाच्या सारणामध्ये अशी थोडी खसखस घातली की सारण चवीला खूप छान लागतं. खसखस किंचित गुलाबीसर रंगाची झाली की यामध्ये मी आता 1.5 वाटी ओल्या नारळाचा चव घालून घेते. इथे मी नारळ खवून घेतलेला आहे, पण त्याऐवजी नारळ फोडून त्याचा पाठीकडचा भाग काढून जर त्याचे तुकडे करून मिक्सरमधून फिरवून घेतले तर नारळाचा किस मस्त पांढरा शुभ्र होतो. आता हा नारळाचा किस आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. अगदी रंग बदलेपर्यंत वगैरे परतायचा नाहीये, थोडासाच परतायचा आहे. साधारण 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचा. असा नारळाचा किस थोडा परतून घेतला की याचा मस्त स्वाद रिलीज होतो आणि सारण चविष्ट होतं. तर साधारण 2-1 मिनिट परतल्यावर खोबरं थोडं कोरडं झालं की यामध्ये आता आपण गूळ घालून घेऊया. तर इथे मी 1.75 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. 1.5 वाटी खोबऱ्याचा किस आहे, यासाठी आपण त्याच्या अर्ध म्हणजे 0.75 वाटी गूळ वापरलेला आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. तर इथे आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हे असं परतत राहायचं म्हणजे गूळ पटकन वितळतो. शक्यतो सारण करताना गुळाचे मोठे मोठे खडे न घेता बारीक चिरलेला गूळ घ्यायचा किंवा तुम्ही गुळाची पावडरही घेऊ शकता. गूळ वितळल्यावर 2-3 मिनिट सारण अजून शिजवून घ्यायचं, म्हणजे याला थोडा चिकटपणा येतो आणि जेव्हा आपण मोदक करतो तेव्हा मोदक करताना बोटांना सारण अजिबात चिकटत नाही आणि मोदक करायला सोपं जातं. आता साधारण 2-3 मिनिट शिजवल्यावर आपण चेक करूया सारण व्यवस्थित झालंय का. थोडासा सारणाचा गोळा हातामध्ये घेतल्यावर बोटाला खोबऱ्याचे कण चिकटत नसतील तर समजायचं सारण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे सारणाला थोडा चिकटपणा आलेला आहे. खूप अगदी सारण कोरडं होईपर्यंतही शिजवायचं नाही. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये ताजी ताजी कुटलेली वेलची जायफळ पूड घालून घेते. सारण तयार झालं की सगळ्यात शेवटी वेलची जायफळ पूड घालायची, म्हणजे याचा स्वाद छान राहतो.
तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण उकड करायला घेऊया. उकड करण्यासाठी मेजरिंग कपनी मोजून 1.5 कप मी तांदळाचं पीठ घेते आहे. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे तांदळाच्या पिठामध्ये आपण एक सिक्रेट गोष्ट ॲड करणार आहोत, ती म्हणजे 1 चमचाभर कॉर्नफ्लोअर. तांदळाच्या पिठासोबत 1 चमचाभर असं कॉर्नफ्लोअर घातलं की पिठाला मस्त लवचिकपणा येतो आणि यामुळे मोदकाला अजिबात तडे जात नाही किंवा मोदक फुटत नाही. तांदळाच्या पिठासाठी इथे मी आंबेमोहर तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून आणि गिरणीतून दळून आणला आहे. दुसऱ्या कुठल्याही सुवासिक तांदळाचं पीठ किंवा रेडीमेड पीठही वापरू शकता. तर इथे मी पीठ अगदी व्यवस्थित चाळून घेतलं आहे. आता आपण उकड करायला घेऊया. यासाठी गॅसवर मी एक मोठं पातेलं ठेवलंय. यामध्ये 1.5 कप पाणी घालून घेऊया. ज्या मेजरिंग कपने आपण तांदळाचं पीठ मोजलं त्याच मेजरिंग कपने पाणी घालून घ्यायचं. आता यामध्ये चवीपुरतं थोडं मीठ घालून घेऊ आणि थोडंसं म्हणजे अर्धा चमचा तूप घालून घेऊया. मोदकांची उकड काढताना यामध्ये असं थोडं तूप घातलं की मोदकांना छान चकाकी येते आणि मोदक करताना बोटांना पीठ चिकटत नाही. पण खूपही जास्त तूप घालायचं नाही. इथे मी 1.5 कप तांदळाच्या पिठासाठी अर्धा चमचा तूप वापरलेला आहे. तुपाचं प्रमाण जास्त झालं तर मोदक फाटू शकतो. पाण्याला छान उकळी आली आहे. आता यामध्ये हे तांदळाचं पीठ घालून घेऊया. तांदळाच्या पिठाची उकड काढणं अगदी सोपं आहे आणि प्रमाणही सोपं आहे. जितकं तांदळाचं पीठ घेतलं तितकंच पाणी घ्यायचं. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून पाण्यामध्ये पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तांदळाच्या पिठाची परफेक्ट उकड काढून मस्त मऊ लुसलुशीत पीठ मळून घेणं ही मोदकाची सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे आणि सोपीही आहे. तर पीठ पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यावर आता यावर मी झाकण ठेवून घेते. गॅसची फ्लेम बंद करते आणि 10 मिनिट हे आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे पीठ छान वाफवलं जाईल. तर इथे 10 मिनिट झाले आहेत. पिठाला अगदी मस्त वाफ बसली आहे. आता आपण हे पीठ एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे पीठ आपल्याला छान मळता येईल. आता ज्या भांड्यामध्ये आपण उकड करून घेतली त्याच भांड्यात मी एक वाटीभर पाणी घालून घेते आणि अगदी थोडं म्हणजे पाव चमचा तेल घालून घेते. आता ही जी उकड आहे ती आपल्याला अगदी छान मस्त मळून घ्यायची आहे. सुरुवातीला गरम आहे म्हणून मी पोळ्या शेकायचा जो ठोकळा आहे त्यांनी मळून घेते आहे. याऐवजी तुम्ही एखादा ग्लास किंवा एखादी वाटी घेऊ शकता. पण सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे पीठ अगदी छान गरम गरम असतानाच मस्त मळून घ्यायचं. असं पीठ गरम गरम असतानाच छान मळून घेतलं की मोदक मस्त मऊ लुसलुशीत होतात, अजिबात चिवट चिकट किंवा वातड होत नाही. आता हे पीठ थोडं गार झालं आहे, अगदी पूर्ण गार झालं नाही, अजूनही वाफा येतातच आहेत, पण मी आता हे हाताने मळून घेते, कारण जोपर्यंत हाताने मळून घेत नाही तोपर्यंत मळण्याचा फील येत नाही. आता हे जे आपण पातेल्यामध्ये तेल पाण्याचं मिश्रण घेतलेलं आहे त्याचा थोडा थोडा हात घेऊन पीठ अगदी मस्त मऊसूत मळून घेऊया. जितकं हे पीठ आपण छान मळून घेऊ तितकं हे पीठ छान लोण्यासारखं मऊ होतं आणि मग मोदक करायला अजिबात त्रास नाही होत.
तर हे पीठ मी अगदी छान 5-1 मिनिट मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ अगदी छान लोण्यासारखं मऊ झालेलं आहे. आता हे पीठ परफेक्ट मळलं गेलं की नाही हे कसं ओळखायचं, तर यातला एक गोळा काढून बघायचा आणि असा दाबून बघायचा. जर कडेकडेने अजिबात हा गोळा फाटला नाही किंवा तडे गेले नाही तर समजायचं की आपलं पीठ अगदी परफेक्ट मळलं गेलेलं आहे. या पिठाच्या मापामध्ये 21 मध्यम आकाराचे मोदक अगदी परफेक्ट होतात. आता सारख्या आकाराचे गोळे करून घेऊया. सुरुवातीला सारख्या साईजचे गोळे करून घेतले की सगळे मोदक सारख्या आकाराचे होतात. तर इथे मी हे 21 गोळे करून घेतले आहेत. नेहमी तरी माझे 1-2 गोळे जास्त होतात, पण आज अगदी 21च गोळे झाले. यातला एक गोळा काढून घेते, बाकीच्या गोळ्यांवर झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. मोदक करायला घ्यायच्या आधी हाताला थोडंसं तेल पाण्याचं मिश्रण लावून गोळा पुन्हा थोडासा तळ हातावर मळून घ्यायचा. तर गोळा मी परत एकदा छान मळून घेतला आहे. आज आपण मोदक बोटांनी पारी न करता अगदी सोप्या पद्धतीने लाटून करणार आहोत. तर हा जो गोळा आहे तो तांदळाच्या पिठात थोडा घोळवून घेतला आहे. थोडंसं तांदळाचं पीठ लावून घेतलं की पारी अगदी पटकन लाटली जाते. अजिबात पोळपाटाला लाटण्याला चिकटत नाही आणि हवी तितकी छान पातळ पारी लाटता येते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बोटांनी पारंपरिक पद्धतीने जशी पारी करतात तशीही पारी करू शकता. फक्त या पद्धतीने जरा पटापट मोदक होतात. नवीन शिकणाऱ्याला जास्त सोयीचं जातं. आता यामध्ये एक चमचाभर सारण भरून घेऊया. उकड काढताना यामध्ये आपण थोडं कॉर्नफ्लोअर घातलेलं आहे, त्यामुळे कितीही सारण भरलं तरी मोदक अजिबात फुटत नाही. आता अगदी सोप्या पद्धतीने कळ्या कशा करायच्या बघूया. सुरुवातीला दोन बोटांच्या चिमटीमध्ये पकडून अशी एक घडी करून घ्यायची, अगदी खालपर्यंत दाबून घ्यायची, म्हणजे मोदक मस्त रेखीव होतात. आता परत पुढे दुसरी घडी करून त्या आधीच्या घडीवर हलक्या हाताने वरच्या बाजूने थोडी दाबून घ्यायची आणि अशा प्रकारे घड्या करून एकावर एक ठेवत जायच्या. या घड्या जितक्या आपण जवळजवळ घालू तितक्या मोदकाला जास्त कळ्या येतात. आणि घड्या घालता घालताच ज्या हातात आपण मोदक पकडला आहे तो हात पण थोडा जवळजवळ आणत जायचा, म्हणजे केलेल्या घड्या सुटत नाहीत. आणि एकदा का या सगळ्या घड्या घालून झाल्या की बोटांनी सगळ्या घड्या एकत्र आणून घ्यायच्या आणि वरच्या दिशेने एक टोक करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी मोदक थोडा खालच्या दिशेने असा दाबून घ्यायचा, म्हणजे कळ्या छान उमलतात. तर इथे आपला मस्त कळीदार मोदक तयार झालेला आहे. नवीन मोदक करणाऱ्यांना या पद्धतीने मोदक करणं अगदी सोपं जाईल. तर याच पद्धतीने बाकीचे मोदक मी करून घेतले आहेत. ज्या ताटामध्ये आपल्याला मोदक वाफवायचे आहेत त्याला थोडं तूप लावून घेऊया. मी स्टीमरमध्ये मोदक वाफवून घेणार आहे, पण याऐवजी तुम्ही एखाद्या चाळणीतही मोदक वाफवून घेऊ शकता. तर इथे आपले मोदक तयार झालेले आहेत. हे स्टीमरचं ताट थोडं छोटं आहे, त्यामुळे 21 मोदक एका ताटामध्ये मावणार नाही. जितके मोदक या ताटात मावतील तितके मोदक या ताटात काढून घेते. मोदकांमध्ये अशी थोडी गॅप ठेवून मोदक ठेवले की मोदक एकमेकांना चिकटत नाही. आता यात 14 मोदक मावले आहेत. आता इथे मी एक इडलीचं पात्र घेतलं आहे, यालाही थोडंसं तूप लावून घेते आणि बाकीचे मोदक या ताटामध्ये ठेवून घेऊया.
गॅसवर 5 मिनिट आधीच मी पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे ताट ठेवून देऊया. आता यावर मी झाकण ठेवते आणि 15 मिनिट मोदक छान वाफवून घेऊया. तर इथे 15 मिनिट झाले आहेत, मोदक छान वाफवले गेलेले आहेत. वरून मोदकाला अशी चकाकी आली की समजायचं मोदक अगदी व्यवस्थित वाफवले गेले आहेत. यातली थोडी वाफ कमी झाली की ताट काढून घ्यायचं आणि थोडे गार झाले की मगच मोदक ताटातून काढून घ्यायचे. तर इथे आपले अगदी सोप्या पद्धतीने मस्त चवीचे कळीदार मोदक तयार झालेले आहेत. या प्रमाणामध्ये बरोबर 21 मोदक होतात. जर तुम्हाला यापेक्षा जास्त मोदक करायचे असतील तर त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवा आणि कमी करायचे असतील तर त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी करा. तर तुम्ही इथे बघू शकता मोदक अगदी मस्त झालेला आहे, मस्त लोण्यासारखा मऊ लुसलुशीत झालेला आहे. मोदकाची पारी मस्त पातळ झालेली आहे आणि याच मोदकामध्ये असं साजूक तूप टाकून खाल्लं की मोदकाची चव अगदी दुपटीने वाढते. या पद्धतीने मोदक नक्की करून बघा. तर आजचा हा उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा व्हिडिओमधल्या काही टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि हो, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.